जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna हे यूट्यूब चॅनल. तर बघा, आता गॅसबद्दल आपण एक खुशखबर, महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, खुशखबर माहिती, आनंदाची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण गॅस किती आणि का महत्त्वाचा आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्या गॅसचं महत्त्व कळणार आहे. कारण सर, गॅस आजच्या काळाला इतका महत्त्वाचा अविभाज्य घटक ठरलेला आहे की त्याशिवाय आपला संसाराचा गाडा किंवा जेव जेवण खाणंपिणं, आपलं दैनंदिन जीवनमान, आपलं आयुष्य सुखी होत नाही, चांगलं राहत नाही. कारण इतका महत्त्वाचा हा गॅस आहे. तर कसा, तर बघा, जर एखाद्या कुटुंबात गॅस असेल आणि तो गॅस जर संपला तर किती अपदा होते माहीत आहे का? जर गॅस जर संपला, अचानक गॅस संपला तर दिवसाचं दिवसभराचं जे काय जेवण लागतं ते करण्यासाठी प्रॉब्लेम येतो. जर एखाद्या कुटुंबामध्ये पाच सहा लोक असतील, गॅस जर संपला तर दिव अचानक गॅस संपला तर जेवण आणि बनवलं नसेल तर त्या कुटुंबाला दिवसभराचं एक दोन टायमाचं जेवण बाहेरून आणावं लागतं. धरून चला, एका टायमाचं जेवण जरी बाहेरून आणायचं म्हणलं तर पाचशे ते सातशे ते हजार रुपये खर्च होतात. धरून चला आपण फक्त सहाशे रुपये खर्च होतात. तर गॅस किती रुपयाला मिळतो? एक गॅस टाकी मिळते आठशे ते हजार रुपयाला. धरून चला आठशे किंवा हजार रुपये, हजार रुपयाला मिळते धरून चला. सध्या आता हजार रुपयाला गॅस झालेला आहे. हां, तर हजार रुपयाला एक टाकी गॅसची मिळते आणि ती महिनाभर चालते. मात्र एका वेळेचं जेवण आणण्यासाठी आपल्याला सहाशे रुपये द्यावे लागतात. बाहेर हॉटेलमधून जेवण आणायचं म्हणलं तर सहाशे सातशे रुपये द्यावे लागतात. नाही आणलं तर मग उपाशी बसावं लागतं. शंभर दोनशे रुपयेमध्ये नाश्ता करून तसंच खाऊन बसावं लागतं. परंतु पुढच्या वेळेस तरी आपल्याला काय तर ॲडजस्ट करावं लागतं ना गॅस येईपर्यंत. जोपर्यंत घरात गॅस दुसरा येत नाही तोपर्यंत आपल्याला उपाशी बसावं लागतं किंवा मग एक्स्ट्रा पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळे गॅसच्या डबल टेबलच पैसे आपले जेवणावरती बाहेर खर्च होतात. त्यामुळे गॅस हा फार महत्त्वाचा विषय आहे. हजार रुपयेमध्ये आपण महिनाभर आपण ते जेवण बनवतो, आपल्याला पाहिजे तेवढं जेवण तिथं बनवू शकतो या. परंतु गॅस जर नसेल तर आपल्याला महिनाभर धरून चाला, जर दोन तीन दिवस जर गॅस नसेल आपल्याकडं तर दिवसाचे सरासरी धरून चाला सहाशे ते पाचशे रुपये, तर तीन चार दिवसाचे दोन तीन हजार रुपये झाले. मग त्यामध्ये दोन तीन गॅस आपल्याला येतात, एवढा खर्च गॅ होतो. म्हणून गॅस हा किती उपयोगी, किती महत्त्वाचा आहे इथं आपण बघितलं. तर ग्रामीण भागात तर विषय कसा आहे, ग्रामीण भागात जर गॅस संपला अचानक, कारण कधी गॅस कोण चेक करत नाही ना किती गॅस राहिला आहे, किती दिवस रा पुरणार आहे हे फक्त माहीत असतं. पण अचानक गॅस संपतो आणि मग आपलं सगळं चूल बंद पडते. मग त्यावेळेस काय करतं महिला, मग लगेच चुलीला काडी लावायची, सरपण टाकायचं, ढणाढणा आग लावला की तवा ठेवला की ब भाकरी थापल्या, भगुल ठेवलं की कालवण केलं की झालं. हां, असं करावं लागतं. मग तीच गॅस संपला की परत तिकडं प्रॉब्लेम काय आला ग्रामीण भागात, सरपण आलं, धूर आला, धुरापासून होणारा त्रास आला, ह्या गोष्टी आल्या. म्हणजे शहरी भागात जरी ग्रा गॅस संपला तरी तो आर्थिक त्रास सहन करावा लागतो आणि ग्रामीण भागात जरी गॅ गॅस संपला तरी आर्थिक त्रास सहन करावा लागतो, परत शारीरिक हेल्थच्या संदर्भातला तो त्रास सहन करावा लागतो. शिवाय कधी गॅस येणार, अचानक पैसे असतात नसतात, हा एक विषय आहे. त्यामुळं गॅस किती महत्त्वाचा आहे हे आपण आता या ठिकाणी बघितलेलं आहे. आता चला पुढे जाऊया. तर आज आपण लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट ही सांगणार आहोत की आजवर काही महिलांना टेन्शन होतं. महत्त्वाची गोष्ट, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या संदर्भात आपण माहिती बघतोय आणि ह्या योजनेमध्ये पात्र महिलेला वर्षाला तीन गॅस मोफत मिळणार आहेत. एका महिन्यात तीन मिळणार नाहीत, वेगवेगळ्या महिन्यात असे करून वर्षाला तीन गॅस मिळणार आहेत. त्याचे पैसे मिळतील किंवा त्याची टाकी मिळेल. आता ह्याच्या हा पण विषय विचाराचा आहे किंवा एका थोडासा कन्फ्युजनचा आहे की टाकी मिळणार की गॅस मिळणार. ह्याच्यावर तर आपण वे एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण टाकी मिळालं तर लोकांना सोपं जाणार आहे. जर पैसे मिळाले, हां टाकी मिळणार की पैसे मिळणार, हां सॉरी हां तर पैसे मिळाले तर अवघड जाणार आहे आणि टाकी मिळाली तर सोपं जाणार आहे. मग ह्याच्यावरती आपण वेगळा विषय व्हिडिओ बनवलेला आहे की नक्की काय पर्याय असणार आहे, काय सरकार करू शकेल किंवा काय केलं पाहिजे किंवा जनतेला काय सोपं जाईल, असं आहे. तर तीन गॅस वर्षाला यामध्ये मिळणार आहेत. गॅस इतका महत्त्वाचा आहे, त्यामुळं प्रशासनानं सुद्धा गॅसवरती फोकस केलेला आहे. गेल्या काही वर्षापासून प्रधानमंत्री उज्ज्वला कौशल्य योजना आहे, त्या अंतर्गत महिलांना तीनशे रुपये गॅस स्वस्ताने मिळतो, म्हणजे तीनशे रुपये परत महिलांना सबसिडी माघारी त्यांच्या अकाउंट बँक खात्यामध्ये परत पैसे केले जातात. आता ह्या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याच्यामध्ये महिलांना, पात्र महिलांना तीन गॅस वर्षाला मोफत मिळणार आहेत. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाची अट अशी होती की जी बंधनकारक होती आणि सर्वांना, बरेच जणांना लोका लोकांना ती लागू होत होती, कारण लोक त्या अटीत बसत होते, त्यामुळे त्यांना गॅसपासून वंचित राहावं लागत होतं. ती गॅस ती क अट अशी आहे की गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. ही बंधनकारक अट होती आणि पहिली अट होती जी आरमधील आपण ती बघितलेली आहे, त्यास ते त्याची जी आरमधील अट आपण बघितलेली आहे, सविस्तर आपण जी आर बघितला त्यावेळेस. तर ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. मग आता काय सांगितलंय मग या संदर्भात प्रशासनानं, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितली, काय अट केली, मग त्याला पर्याय काय असणार आहे, या संदर्भात आपण आता खुश खबर आपल्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या आजोबांसाठी, लाडक्या पंजोबांसाठी, लाडक्या सर्व लाडक्या बंधू भगिनींसाठी, आपल्या सगळं प्रे सर्व प्रेक्षकांसाठी ही महत्त्वाची माहिती आज आपण देणार आहोत. कारण सर्व लाडके एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबासाठी अनेक योजना आहेत आणि सर्व कुटुंबामध्ये लाडकी बहीण, लाडकी लेक, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका लाडके आजोबा, वयोश्री ह्या सगळ्या योजना ह्या कुटुंबाच्या संदर्भातल्या आहेत. त्यामुळे कुटुंबासाठी, ह्या सर्व कुटुंबासाठी ही महत्त्वाची आज आपण सविस्तर खुशखबर माहिती आपण देणार आहोत. त्यामुळं यामुळे अनेक लाडक्या बहिणींचं, लाडक्या दाजींचं, त्यांच्या भावांचं, सगळ्यांचं कुटुंबाचं टेन्शन मिटलेलं आहे. मग चला तर मग आता आपण जाणून घेऊया नक्की ती काय खुशखबर आहे बाबा म्हणून. हं? सविस्तर माहिती घेऊया. तर बघा, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आणखी एक गुड न्यूज आलेली आहे, समोर आलेली आहे. खरे तर लाडकी बहीण योजनेसोबतच राज्यातील महिलांसाठी शिंदे सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही घोष घोषणा केलेली आहे. या योजने योजनेची मुख्यमंत्री योजना अंतर्गत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, हे तुम्हाला माहीत आहे. चला पुढची माहिती आपण हे सांगूया महत्त्वाची, की राज्यातील महायुती सरकारने सर्वसामान्यांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा आजवर केलेल्या आहेत. सर्वसामान्य लोकांना आकर्षित करण्यासाठी ह्या काही योजना आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाकांक्षी योजना एक ठरलेली आहे अन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा आर्थिक लाभ प्रत्यक्षात पात्र लाभार्थ्याच्या महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. दोन टप्पे जमा झालेले आहेत, तिसरा टप्पा आता लवकरच जमा होणार आहे. आणि असेच प्रत्येक महिन्याचे हप्ता, प्रत्येक महिन्याचे पैसे दीड दीड हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळत राहणार आहेत. त्यातच आता राज्य सरकारने जे आणखी एक योजना जाहीर केलेली आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ही सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेसोबतच राज्यातील महिलांसाठी शिंदे सरकारने कोणती योजना जाहीर केलेली आहे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना एका वर्षाला तीन गॅस मोफत दिले जाणार आहेत. अशा परिस्थितीत आपण आता या योजनेचे स्वरूप आणि योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार, कसा मिळणार, कसे आहे ते आता जाणून घेणार आहोत. काय आहे योजनेचे स्वरूप आता नक्की ते जाणून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. पहिली गोष्ट, ही महत्त्वाकांक्षी योजना आहे महिलांसाठी. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना वर्षाला एका वर्षात तीन सिलेंडर गॅस, घरगुती गॅस मोफत दिले जाणार आहेत, व्यावसायिक नाही. आणि तो गॅस तुमचा चौदा पॉईंट दोन किलोचाच असावा हे बंधनकारक आहे. कारण जर एकोणीस किलोचा गॅस असेल तर असेल तो व्यावसायिक होतो, तो गॅस रिफिल किंवा त्याचे अनुदान दिलं जाणार नाही. या संदर्भात सरकारकडून एका वर्षात तीन गॅसचे सिलेंडरचे पैसे अनुदान म्हणून दिले जाणार आहेत असा सध्याच्या घडीला विषय आहे. परंतु आता आपण तुम्हाला कसे म्हणल्याप्रमाणे पैसे मिळणार की गॅस मिळणार ह्याच्यावर वेगळा आपण चर्चा करूया, व्हिडिओ बनवूया. बरं, आता याचा लाभ कोणाला मिळणार आहे? या योजनेचा लाभ सर्व महिलांना दिला जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र ठर आहेत ठरलेल्या आहेत, शिवाय उज्ज्वला कौशल उज्ज्वला योजनेचा जो गॅस आहे त्या लाभार्थी आहेत त्याचे, त्या अंतर्गत त्या लाभार्थ्यांना सुद्धा आता ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र या यासाठी पहिल्या पात्र महिलेच्या नावाने गॅस कनेक्शन असणं ही एक अट होती, ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन आहे त्यांनाही मिळणार आहे. आणि ज्या महिलेच्या नावाने गॅस कनेक्शन आहे त्या त्या घरातील कुटुंबातील गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावाने आहे, त्या महिलेच्या नवऱ्याच्या नावाने आहे, त्या कुटुंबालाही आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्या कुटुंबालाही आता वर्षाला तीन गॅस मोफत मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाची good news, big news, big update, महत्त्वाची अपडेट, खुश खबर आहे लाडक्या बहिणीसाठी इथं की ज्या कुटुंबातील रे गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर आहे, नवऱ्याच्या नावावर आहे, त्यांना यापूर्वी खूप धाकधूक होती, टेन्शन होतं, ते म्हण म्हणत होते की आता आम्हाला काय याचा लाभ घेता येणार नाही, ही सरकारने अट रद्द करावी किंवा अशा खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की आमच्या घरातील कनेक्शन, गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर आहे, नवऱ्याच्या नावावर आहे, तर त्यासाठी काय करावं, तर त्यावरती ही अट होती की त्यांना मिळणार नाही. मात्र आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ जी आर बदलायला त्यांनी सांगितलेलं आहे, सर्वांना असे आदेश द्या की गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर जरी असेल तरी त्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे मोफत लाभ घेता येणार आहे. कसं तर बघा, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट ही हा कार्यक्रम सुरू केला. त्या कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी ठाण्यातील पंधरा कुटुंबांना भेट दिली त्यांनी स्वतः. तर त्या दरम्यान एका कुटुंबाला ते भेटले होते आणि त्यावेळेस ते म्हणाले की तुम्हाला योजना सर्व सर्व माहीत आहेत का? त्या महिला म्हणल्या हो, आम्हाला सर्व योजना माहीत आहेत. मग त्या म्हणल्या, तो मुख्यमंत्री म्हणले तुम्ही अन्नपूर्णा योजना यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे का? मग त्या महिला म्हणल्या की नाही केला, कारण त्याच्यामध्ये अट अशी आहे की बाबा गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे, पण आमच्या घरातील गॅस कनेक्शन हे पुरुषा पुरुषांच्या नावावर आहे. मग तिथं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की नाही, ज्या घरातील गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर आहे, तुमच्या घरातील गॅस कनेक्शन जर तुमच्या मिस्टरांच्या नावावर असेल तरीही तुम्हाला त्याचा लाभ मिळणार. आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, त्यांचे पी ए वगैरे असतात, त्यांचे अधिकारी असतात, त्यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांच्यासोबत त्यांना सांगितलं की सगळ्याला जाहीर करा, सगळ्यांना सांगा, खाली पण सांगा की ज्या घरात गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल, नवऱ्याच्या नावावर असेल, त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे.
आणखी योजना जी आहे म- मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तीन गॅस सिलेंडर मोफत देणार आहे. त्याचा फॉर्म भरलाय तुम्ही?
नाही, ते महिलाच्या नावावर पाहिजे ना कनेक्शन.
नाही, असं काही नाही. घरामध्ये अ, आपल्या तुमच्या मिस्टरांच्या नावावर असेल तरी मिळणार. योगेश, तर ते इकडच्या लोकांना भरून घे. तर तीन गॅस सिलेंडर भी मिलेंगे साल में मोफत.
म्हणजे आता ह्याचा जी आर निघालेला नाही, जी आर निघेल त्याची अपडेट आपण देऊच, परंतु आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलं आहे की ज्या ज्या घरातील गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर आहे त्यांनाही गॅस या योजनेचा फायदा मिळेल, आणि ज्या घरात गॅस कनेक्शन हे पुरुषांच्या नावावर आहे, नवऱ्याच्या नावावर आहे, त्याही महिलेला, त्याही घरातील महिलेला याचा लाभ मिळणार आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे ही माहिती तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवा आणि ज्या ज्या कुटुंबांना अशी धाकधूक होती, ज्या महिलांना लाडक्या बहिणींना अशी धाकधूक किती होती की आम्हाला आता गॅस कनेक्शन मिळणार नाही, गॅस सिलेंडर मोफत मिळणार नाहीत, तर त्यांना ही माहिती पोहोचवा की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी बिग न्यूज आहे, महत्त्वाची माहिती आहे की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे आणि हा व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी सर्वांसाठी बनवलेला आहे. ही माहिती त्यांच्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवा, कार कारण आपली माहिती ही सर्वसामान्य लोकांसाठी असते, ग्रामीण भागातील लोकांसाठी असते, स सर्वांसाठी आपली माहिती असते. सर्वांना याचा फायदा व्हावा, सर्वांसाठी दिलासा मिळावा, सर्वांना सर्व गोष्टी शासनाची योजना, एज्युकेशन संदर्भात सर्व माहिती आपण जनतेपर्यंत आपल्या मराठमोळ्या तमाम मराठी बांधवांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांना जसे फॉर्म सुटतील तसे आपण त्यांना फॉर्म भरायला सांगा. त्याचे फॉर्म कसा भरायचा अपडेट त्याची आपण तुम्हाला वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. फॉर्म कधी भरणार आहेत, कुठे सुटणार आहेत, काय इत्थंभूत सगळी माहिती आपण तिथं दिलेली आहे. तर ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काय माहिती आणखी पाहिजे असेल, काय समजलं नसेल तर कमेंट करून सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, सांगा. मित्रांनो, आता आपण नवीन एक कन्सेप्ट सुरू केलेला आहे. सु व्हिडिओच्या सुरुवातीला आणि व्हिडिओच्या शेवटीला तुमच्यासाठी माहिती व्यतिरिक्त आणखी एक मोलाचा संदेश द्यायचा, महत्त्वाचा संदेश द्यायचा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये बदल घडेल, तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल. तर आजचा संदेश आपला असा आहे की आरोग्याच्या संदर्भात आहे. तर मित्र मित्रांनो, महत्त्वाचा विषय असतो की अनेक कुटुंबांना, अनेक लोकांना, बऱ्यापैकी काही जास्त लोकांना हा एक आरोग्याचा त्रास असतो की मूळव्याध. मूळव्याधामुळे आयुष्य बर्बाद होतं, बेचैन होऊन जाते लोक. कितीही खर्च केला, ऑपरेशन केले, काय काय के खटाटोप केले, वे ते सगळे व्यर्थ जातात, तरीही मूळव्याध थांबत नाही, मूळव्याधाचा त्रास होत नाही. मात्र आपण त्याच्यावर आज एक जालीम उपाय सांगणार आहोत, घरगुती उपाय, एकदम झिरो रुपयेच खर्च आहे, फक्त तुम्हाला तो सातत्यानं करायचा आहे. तर आणि माझा स्वतःचा तो अनुभव आहे, मला जो त्रास होत होता मी तो कमी झाला, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्याला स्वतःला चांगला अनुभव आला तर इतरांना त्या त्यापासून फायदा व्हावा असा आपला हेतू उद्देश आहे. तर बघा, मूळव्याधाचा ज्यांना त्रास असेल तर त्यांना एकच उपाय सांगा की दिवसभरात जास्त जास्तीत जास्त पाणी प्या, मोजून पाणी प्या. मोजून तुम्ही दिवसाला चार लिटर, साडेतीन लिटर, क कमीत कमी साडेतीन लिटर दिव माणसानं पाणी पिणं गरजेचं आहे. मूळव्याध का होतं तर तुमच्या शरीराची जर उष्णता जर जास्त वाढली शरीरातील तर मूळव्याधाचा त्रास उद्भवतो. शरीरातील उष्णतेचा त्रास जर कमी झाला, उष्णता व्यवस्थित असेल, मेंटेनमध्ये असेल तर मूळव्याधाचा त्रास होत नाही. आपण पाणी पित नसल्यामुळे शरीरातील उष्णता वाढते आणि साहजिकच मूळव्याधाचा त्रास सुरू होतो. त्यामुळे मला अनुभव आला की मला आज सकाळी त्रास व्हायला सुरू झालं, मग मी संध्याकाळपासून म्हणलं की आता उद्यापासून पाणी प्यायचं. मग एके दिवशी मी ठरवलं की आज दिवसभर चार लिटर मोजून पाणी प्यायचंच. दिवसभरात मी चार लिटरचा जग घेऊन बसलो होतो पाण्याचा, तो चार लिटरचा जग मी पाच वाजेपर्यंत संपवला. सकाळी दहाला बसलेलो, सकाळी पाच वाजेपर्यंत संपवला. संध्याकाळी दहा वाजल्यापासून मला त्रास होणं कमी झालं. अद्याप दोन वर्षापासून मला एकदाही त्रास झालेला नाही मूळव्याधाचा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्हीसुद्धा इतर काय पर्याय करत असाल तर हा एक पर्याय करून पहा. जास्तीत जास्त पाणी प्या, दररोज स-, तीन ते चार लिटर पाणी प्या.
तरच तुम्हाला त्याचा त्रास कमी होईल. हा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. हे याच्यामध्ये आपण दोन्हीही महत्त्वाची माहिती दिलेली आहेत. चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती सगळे व्हिडिओ पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.